मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. माझ्या आजच्या रेसिपी तर नेहमीच तुम्ही पाहता, आज काहीतरी वेगळं करूया. आज आपण पाहणार आहोत आमच्या ह्यांच्या हातची रेसिपी. त्यांची नेहमीच माझ्याबरोबर तक्रार असते, ही रेसिपी तयार करतेस, ती रेसिपी तयार करतेस, कधीतरी माझ्या हातची रेसिपी खाऊन बघ, बोटच चाटतच राहशील. ते आज तयार करणार आहे चिकन रस्स्याची रेसिपी, तीही थोडीशी युनिक पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
रेसिपी ह्यांनी तयार केलेली असली तरी व्हॉइस ओव्हर मी देते ह्या रेसिपीला. अफलातून असा चवीचा चिकन रस्सा तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी सर्वात अगोदर घेतलेला आहे 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे व त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे. 1 किलो चिकन घेतले. चिकनला हळद व मीठ लावून मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्याचबरोबर कांदा व टोमॅटो आपण सगळ्यात अगोदर भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे कुकर घेतलेला आहे. इन्स्टंटली डायरेक्ट असा चिकन रस्सा आपण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे आपण उभे कापून घेतलेले आहेत. ते सगळ्यात अगोदर तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. कांदा पटकन भाजावा असा वाटत असेल तर थोडंसं मीठ वापरलं त्यामध्ये तरीही चालेल. पटकन असा कांदा लालसर किंवा गोल्डन ब्राऊन होतो. कांद्याला कलर आल्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे उभं, ते सुद्धा घालून ह्यामध्ये सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त पदार्थ वापरण्याची आवश्यकता लागत नाही किंवा खूप जास्त मसालेसुद्धा ह्या चिकनसाठी लागत नाही आहे. त्या घरातल्याच मसाल्यांमध्ये किंवा साहित्यामध्ये हे चिकन तयार करू शकतो. कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून ग्राइंड करून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. सुरुवातीला ज्या कुकरमध्ये आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेले त्याच कुकरमध्ये आपल्याला 4 चमचे तेल घ्यायचं आहे व तेल छान असं गरम झाल्यानंतर कांदा व टोमॅटोची जी पेस्ट आहे ती घालून छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अगोदर आपण कांदा व टोमॅटो भाजून घेतल्यामुळे ही पेस्ट भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लगेचच ही भाजली जाते व जसं व्हिडिओमध्ये पाहताय तशाच पद्धतीने छान असं तेल सुटलेलं आहे पेस्टला. अशा पद्धतीची पेस्ट भाजून झाली की त्यामध्ये आपलं काळं तिखट घालायचं आहे. हे आमचं सातारी भागामध्ये काळं तिखट वापरलं जातं, ते 1.5 चमचे काळं तिखट घातलेलं आहे व अर्धा चमचा धने पावडर घालायची. त्याचबरोबर 2 चमचे अद्रक व लसूणची पेस्ट घालायची आहे व हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत एखाद मिनिटभर. मसाले घातल्यानंतर छान असा कलर यायला सुरुवात होते व व्यवस्थित असे मसाले भाजले की कालवण खाण्यासाठी छान लागतं, त्यामुळे मसाले हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले भाजत असताना ह्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं जपून वापरायचं आहे, कारण आपण मॅरिनेट होण्यासाठी सुद्धा मीठ वापरलं होतं, त्यामुळे आपण मसाल्यांमध्ये किंवा पेस्टमध्ये थोडंसंच मीठ घालणार आहोत. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्युरी तयार केली होती त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पळी आपल्याला कोमट पाणी घालून ते पाणी आपल्याला ह्या पेस्टमध्ये ओतून घ्यायचं आहे.
व नंतर ही पेस्ट भाजत असताना त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून गरम पाणी 4 ते 5 पळी घालून पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे व त्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. चिकन तयार करत असताना आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही. त्यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी अशा पद्धतीने झाकण ठेवून घ्यायचं आहे व छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे व्यवस्थित असा मसाला भाजला जातो व छान असं तेल सुटतं, त्यामुळे मसाला आपल्याला झाकण ठेवून भाजून घ्यायचा आहे 2-3 मिनिटं. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहोत. ह्या स्टेजला मॅरिनेट केलेलं सगळं चिकन ह्यामध्ये घालून घेणार आहोत व ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकनची भाजी तयार केली, बॅचलर्समध्ये कोणी असेल किंवा ज्यांना रेसिपी तयार करायला येत नाही किंवा चिकन बनवता येत नाही, इन्स्टंटली अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही तयार करू शकता व तुमच्या घरच्यांना तुम्ही खुश करू शकता. ह्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे जी चव आहे ती चव टिकून राहते व अजून जास्त चव उभारून येते, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे व मीडियम टू हाय फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण काढून पाहणार आहोत आपण. मस्त असं तेल सुटलेलं आहे, तर्री तुम्ही बघू शकता व चिकनची कन्सिस्टन्सी पण तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित असं चिकन शिजलेलं आहे व पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अजून पातळसर हवं असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालून पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची आहे. चिकन रस्सा तयार झालेला आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे व सर्व करायचं आहे मस्त असं खाण्यासाठी. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा व चवीचं म्हणाल तर चव ही अप्रतिमच होती. ह्यांनी जसं सांगितलं तसं मी ही रेसिपी खाताना बोटं चाटतच राहिले. ह्यांच्या हातची रेसिपी पुन्हा तुम्हाला पाहायला आवडेल की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.